नमस्कार. निरूपाने मीराला सत्यजितचा भूतकाळ सांगितलेला असतो. तो भूतकाळ ऐकून मीराला खूप मोठा धक्का बसलेला असतो. मीरा लगेच म्हणते, नाही, माझा नवरा असं काही करू शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, एवढंच जर का वाटत असेल तर तुझ्या लाडक्या बापाला विचार, त्यांच्यावरती तरी तू विश्वास ठेवतेस ना, विचार विचार यांना विचार. तेव्हा मीरा सुधाकररावांजवळ जाते आणि सुधाकररावांना बोलते, बाबा हे सर्व खरं आहे? तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा पोरी हो, हे सर्व खरं आहे, पण प्लीज पोरी तू माझ्या सत्यजितला या सर्व गोष्टींवरून जज करू नकोस, कारण माझा सत्यजित अजिबात वाईट नाही आहे. अगं तो मनाने खूपच चांगला आहे, त्याच्या हातून चुकून नकळत हा गुन्हा घडला. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा हे कसे आहेत आणि कसे नाहीत याची पावती मला तुमच्याकडून नको. बाबा माझा माझ्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आता तर मी त्यांना जेलमधून सोडवणारच, पण त्यांच्या भूतकाळात नक्की काय घडलं होतं तो भूतकाळसुद्धा मी तुमच्या सर्वांसमोर आणणार. नक्कीच तो ॲक्सिडेंट त्यांनी केला होता का की दुसरा कुणाचा हातभार होता हे सुद्धा मी नक्कीच सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा लगेच निरूपा बोलते, डोसक्यावर पडलेस का तू? नाही, मला तरी असं वाटतं की नवरा जेलमध्ये आहे ना याचा परिणाम झालाय तुझ्या डोक्यावरती. तेव्हा मीरा बोलते, सासूबाई तुम्हाला असंच वाटू द्या माझ्या डोक्यावरती परिणाम झालाय म्हणून, पण कधीही मीरा तुमच्यासमोर सत्य आणेल आणि कधी तुमच्या डोक्यावरती परिणाम होईल आणि कधी तुम्ही वेड्यासारखं वागायला लागाल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. सासूबाई माझ्यापेक्षाही तुम्ही जास्त स्वतःच्या मुलावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतात. तुम्ही सांगायला पाहिजे होतात ठणकावून ओरडून ओरडून, माझा मुलगा असं करूच शकत नाही. पण त्यावेळेला तुमची बोलती बंद होती. त्यावेळेपासून तुम्ही माझ्या नवऱ्याला धिक्कारलं, त्याचा धिक्कार केलात, नेहमी त्याला पनवती पनवती म्हणून बोलवलं. पण सासूबाई नाही ना हा ठपका मी त्यांच्या कपाळावरून कायमचा काढून टाकला तर नावाची मीरा सत्यजित गायकवाड नाही. आता तुम्ही बघा सत्य काय आहे ते कधीच लपत नाही आणि कधीच समोर आल्याशिवाय राहत नाही. आणि सत्य हे समोर येणार म्हणजे येणारच, आणि तेही लवकरात लवकर. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि ती तिथून निघून जाते. तेव्हा मात्र लगेच निरूपा वेड्यावाकडं बोलते, आली मोठी, स्वतःला खूपच शाणी समजते, नवऱ्याला निर्दोष करणार आहे म्हणे. आधी नवऱ्याने जे काही केलंय ना ते म्हणावं नीट बघ आणि नंतर मग माझ्याशी बोल. तेव्हा सुधाकरराव कोपऱ्यापासून हात जोडतात आणि बोलतात, निरूपा मी तुझ्या समोर हात जोडतो बाई, तुला जर का त्या सत्यजितविषयी चांगलं काही बोलता येत नसेल ना तर अगं निदान वाईट तरी चिंतू नकोस.
तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला कशाला कोणी काही बोलतंय, आणि तसंही मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. हे ऐकून मात्र चांगलीच बोलती सुधाकररावांची बंद झालेली असते आणि सुधाकरराव तिथून निघून जातात. ते म्हणतात, नाही, तुझ्यासारख्या निर्लज्ज बाईशी काही एक बोलून उपयोग नाही, कारण तू तर कधीच सुधारणार नाहीस आणि तुला सुधारण्याचा प्रश्नच येत नाही. निरूपा, अगं कसं बोलायचं तुझ्याशी तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, काही एक बोलायची गरज नाही माझ्याशी आणि कुणीच माझ्याशी बोलायला येऊ नका. मुळात मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. तर इकडे मीरा पोलीस स्टेशनला आलेली असते आणि मीरा पोलीस स्टेशनला आल्यानंतर ती मोठ्याने बोलते, अहो मला तुमच्याकडून ऐकायचं आहे, मला तुमचा भूतकाळ सगळा समजलाय, पण प्लीज तुम्ही मला सत्य सांगावं अशी माझी इच्छा आहे. प्लीज बोला काहीतरी, काही लपून ठेवू नका. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, मीरा काही लपून ठेवणार नाही. त्यावेळेला मीरा स्वतःच्या डोक्यावर सत्यजितचा हात ठेवते आणि सत्यजितला म्हणते, आता जर का तुम्ही सत्य लपवलात ना तर आयुष्यभर तुम्हाला बोलणी ऐकावी लागतील आणि मग तुम्हाला मात्र कोणीच वाचवू शकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, मला पूर्णपणे माहिती आहे माझा नवरा खुनी असूच शकत नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, धूमकेतू तुझा विश्वास माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे तुला तर माहितीच आहे ना धूमकेतू. त्यावेळेला मीरा बोलते, हो ना, मग मला सुद्धा कोणीही तुम्हाला बोललेलं आवडत नाही, मला सुद्धा नेहमीच कोणीही तुमच्यावरती असे आरोप केलेले आवडत नाहीत. निदान तुमच्या बायकोच्या सन्मानासाठी तरी तुम्ही हे सर्व काही मला सांगावं. त्यावेळेला सत्यजित बोलतो, धूमकेतू मी काहीच केलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव धूमकेतू, मी काही करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मात्र सत्यजित असं बोलताच मीरा बोलते, अहो तुम्ही जर का काहीच केलं नाहीत तर तुमच्यावरती खून करण्याचा आरोप का लावला गेला? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, खरं सांगू का, त्या दिवशी ड्रायव्हिंग मी केलीच नव्हती, तर ती ड्रायव्हिंग पंकजने केली होती. खरं सांगायचं तर त्याला मी खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. आता मात्र मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, अच्छा, म्हणजे सगळं काही करून नामानिराळं मात्र पंकज राहतोय, तर आता तर मी त्याला सोडणारच नाही.
तेव्हा मात्र लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू यासाठी पुरावा पाहिजे आणि तो पुरावा आपल्याकडे नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला काळजी करताय? तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा फक्त, मी तुमच्यासोबत असताना तुम्हाला घाबरायची गरज नाही. मी कायम तुमच्यासोबत आहे आणि कायम तुमच्यासोबतच राहणार. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच बरं वाटतं आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, धूमकेतू तू आहेस म्हणून मला एक आधार वाटतो, तू माझ्यासोबत असलीस की मला खूप बरं वाटतं. धूमकेतू मी तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. त्यावेळेला मीरा बोलते, काय आभार? आणि माझे आभार मानायची गरजच काय तुम्हाला? मी तुमची बायको आहे आणि माझं कर्तव्य आहे तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, धूमकेतू आयुष्यभर या जेलमध्ये सडलो ना तरी चालेल, पण तुझा माझ्यावरचा विश्वास माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे असं बोलूच नका, तुमची ही मीरा रात्र दिवस रात्र एक करेल पण तुम्हाला सोडवेल, हा शब्द आहे माझा. आणि मीरा घरी आलेली असते त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, काय गं ये डबल पनवती, आणलंस का तुझ्या नवऱ्याला सोडवून? त्यावेळेला मीरा बोलते, नाही अजून आणलंच नाही पण आणेन, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, काय आहे ना, माझ्या नवऱ्यावरती जे जे आरोप करताय त्यासाठी माझा नवरा जबाबदार नाहीच. मुळात जर का कोणी जबाबदार असेल तर फक्त आणि फक्त कोण ते तुम्हाला कळेलच आणि तेही लवकरच, कारण ही मीरा पुराव्याशिवाय बोलत नाही. आणि त्यावेळेला नाही ना तुम्ही माझ्याकडे भीक मागितलीत, माझे पाय धरलेत, तर नावाची मी मीरा नाही. आता तुम्ही बघाच मी काय काय करते ती, दिवस भरलेत तुमचे. हे ऐकून मात्र सत्यजित खूपच चिडचिड करतो. सत्यजित इकडे बोलत असतो, धूमकेतू तू या सगळ्यांच्या नादाला लागू नकोस म्हणजे झालं, नाहीतर सगळं काही विचित्र घडून बसेल. त्यावेळेला इकडे मीरा म्हणत असते, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा सत्यजितच्या भूतकाळातलं सत्य सर्वांसमोर आणेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.